नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स. रोहित पवारांच्या कामात खोडा घालू नका, उभं करायला अक्कल लागते, शरद पवारांचा राम शिंदेंना टोला. मला संधी द्या, पश्चाताप करण्याची वेळ येऊ देणार नाही. महिलांना हात जोडत अनिल सावंत यांची भावनिक साथ. मारोळ येथील होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला अभूतपूर्व गर्दी. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी आपले ज्ञान तपासावे, आपण खासदार आहात, जबाबदारीने वागा. भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडून टीका. चालू हंगामात गळ चालू गळीत हंगामात कारखाने पाच लाख टन मेट्रिक ऊस गाळ करण्याचे उद्देश ठेवले असून मोहोळ तालुक्यातील इतर कारखान्यापेक्षा बरोबरीने किंवा त्याहीपेक्षा जास्त दर देण्यात असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांच्याकडून आश्वासन. लोकसभेप्रमाणे विधानसभेची देखील रणनीती अकलूजमध्येच ठरणार. शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, बाळासाहेब थोरात, विजयसिंह मोहिते पाटील हे चार मातब्बर नेते येणार एकत्र. सरकारने अंतविधी जबाबदारी घेतली, जागा मिळवून देणं काम होतं, सोमवारी कोर्टात सांगणार, अक्षय शिंदेच्या वकिलाचा संताप. बच्चू कडूच्या प्रहार पक्षाचा पहिला उमेदवार जाहीर, भावी मुख्यमंत्री तिसऱ्या आघाडीशिवाय ठरणार नसल्याचा व्यक्त केला विश्वास. चिंगम संजय राऊत यांनी सिंगम देवेंद्र फडणवीस यांची चिंता करू नये, दरोकर दरेकरांचं संजय राऊत यांना चोख प्रतिउत्तर. महाविकास आघाडी आणि महायुती महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, जागा वाटप लवकरच पूर्ण होईल अशी माहिती महाविकास आघाडीतील नेते देत आहेत. मात्र उद्धव ठाकरेच्या पक्षाला फक्त चव्वेचाळीस जागा मिळणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांचा दावा. लाडक्या बहिणीला लाच देण्यासाठी विधानसभा निवडणूक पुढे ढकलली जात आहे, खासदार प्रणिती शिंदे यांचा महायुती सरकारवर गंभीर आरोप.